13,900 रुपये e pik pahani केलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर 13,900 रुपये याप्रमाणे या शेतकऱ्यांना जे काही यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्ही जर e pik pahani केलेली असेल यावर्षी तर तुम्हाला जे आहे 13,900 रुपयेप्रमाणे इथं जे काही पैशाची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यादीमध्ये नाव कशाप्रकारे पाहायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती येऊन इथं डाउनलोड करून घ्यायचे आहे. जे की लेटेस्ट व्हर्जन इथं 3.0.3 जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे. तर इथं महसूल विभाग तुमचा अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे तुमचा जो काही विभाग आहे ते विभाग सर्वात पहिले तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर आता जे काही 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत तुम्ही तुमची e pik pahani पेरे नोंदवू शकता. यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, इतर आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे की तुम्हाला 13,900 रुपये प्रमाणे याप्रमाणे मिळणार आहे. तर सर्वात पहिले इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथं एंटर करून घ्यायचा आहे, पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं त्यावरती पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं सर्व्हरसोबत संपर्क होत आहे. तर तुम्हाला इथं वेट करायचा आहे. जर ॲप्लिकेशन वर्क करत नसेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये जुनी जे काही e pik पाहणीची ॲप्लिकेशन असेल तर तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे. जे की लेटेस्ट व्हर्जन 3.0.3 जे की लेटेस्ट व्हर्जन इथं आहे. तर आता तुम्हाला अशा प्रकारचं सर्वात पहिले आता चेक करण्यासाठी आपल्याला खातेदाराचे नाव इथं जे काही तुम्हाला जे काही तुम्ही कोणाची केलेली असेल त्याचं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सांकेतिक विसरला या ऑप्शनवरती क्लिक करून त्याचा सांकेतिक नंबर इथं टाकून घ्या, यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ज्या गावामधून बिलॉंग करता ज्या शेतकऱ्यांची कोणाची फक्त एकाची e pik pahani झालेली असणे आवश्यक आहे. झालेली नसेल किंवा तुम्ही तुमचं लॉग इन केल्याच्या नंतर सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर गावाचे खात्याची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही यादी बघू शकता. तर इथं हिरव्या कलरमध्ये जे तुम्हाला दिसत आहे तर यांची e pik pahani झालेली आहे. तर यांना जे काही पैसे आहेत ते आता कोणत्या तारखेला मिळतील, तर याचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून याच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर इथं पांढऱ्यामध्ये जे काही कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे तर यांची e pik pahani राहिलेली आहे. तर यादीमध्ये तुमच्यासमोर काय दिसत आहे, त्यानंतर या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांची अधिक e pik pahani बाकी राहिलेली आहेत. तर यांना पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम या शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर ज्यांच्यासमोर इथं ग्रीनचं ऑप्शन दिसत आहे फक्त असेच शेतकरी यामध्ये पात्र ठरतील व अशा शेतकऱ्यांना भरपाई पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल जे काही DBTच्या माध्यमातून. तरी या संदर्भात जर काही अडचणी असतील व तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल किंवा तुम्हाला नमो शेतकरी PM किसान अशा योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा किंवा तुम्हाला जर त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.